काही दिवसापूर्वी बदलापूर येथील शाळेमध्ये विद्यार्थिनीशी घडलेल्या प्रकारानंतर समाजमन सुन्न असून सर्वत्र विरोध सुरू आहे. त्यावर शासनाने शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी विविध उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. शिवाय त्याची तपासणी करण्याचे निर्देश शिक्षणाधिकाऱ्यांना दिले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर शिक्षण युवा जन अधिकार संघटनेतर्फे आज तहसील कार्यालयात नायब तहसीलदार तसेच गटशिक्षण अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत शिक्षण युवा जन अधिकार संघटनेने शाळांमध्ये अजून काय नवीन उपाययोजना कराव्या लागतील, त्यामुळे शाळेतील विद्यार्थी कसे सुरक्षित राहतील या संदर्भात चर्चा केली गेली. बदलापूर येथील शाळेतील घटना उघडकीस आल्यानंतर उमटलेल्या तीव्र प्रतिक्रियांची दखल घेत शालेय शिक्षण विभागाने विस्तृत शासन निर्णय जारी केला आहे. खाजगी शाळांमध्येही सीसीटीव्ही बंधनकारक करण्यात आले आहे. सर्व शाळांनी महिनाभरात मोक्याच्या ठिकाणी कॅमेरे बसवावेत. यात कुचराई केल्यास अनुदान राखण्याचा किंवा शाळेची मान्यता रद्द करण्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच या सीसीटीव्हीच्या फुटेजची नियमितपणे मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत पाहणी करण्याची जबाबदारी मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीवर सोपवण्यात आली आहे. आठवड्यातून किमान तीन वेळा तपासणी करावी. या तपासणीत काही आक्षेपार्ह आढळल्यास स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून कार्यवाही करण्याची जबाबदारीही मुख्याध्यापकांची असणार आहे. फुटेजच्या तपासणीसाठी शाळेत कंट्रोल रूम आवश्यक करण्यात आली आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना काळजी घ्यावी. कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवण्याच्या उपाययोजना कराव्यात. सुरक्षारक्षक, सफाईगार, मदतनीस, स्कूल बस चालक इत्यादींच्या नियुक्तीत संबंधीच्या पार्श्वभूमीची शाळा व्यवस्थापनाने काटेकोर तपासणी करावी. तसेच नेमणुकीपूर्वी पोलिसांकडून चारित्र्य पडताळणी अहवाल मिळवणे बंधनकारक करण्यात आलं आहे. कंत्राटी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करताना सहा वर्षापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी प्राधान्याने महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याच्या सूचना या जी आरमध्ये करण्यात आल्या आहेत. सर्व शाळांना तक्रारपेटी बसवणे बंधनकारक असणार आहे. तक्रारपेटीसाठी मुख्याध्यापकांना व्यक्तिशः जबाबदार धरण्यात आले आहे. यात कसूर झाल्यास शिस्तभंगाची कारवाई करण्याचा इशारा जी आरमध्ये देण्यात आला आहे. शिवाय सखी सावित्री समितीच्या तरतुदीचे पालन करण्याच्या सूचनाही या बैठकीत करण्यात आल्या.
बदलापूरमध्ये जी घटना घडली ते निषेधार्ह आहे. त्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही. तर शासन स्तरावरून अनेक प्रकारच्या कमिट्या स्थापन करण्याच्या सूचना आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार शासनाने वेगवेगळ्या प्रकारच्या कमिट्या स्थापन करून शालेय स्तरावर या लैंगिक छळाला प्रतिबंध घालण्यासाठी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या हेतूने एक जी आर काढला आहे. त्या जी आरचा अनुसरून माननीय शिक्षणाधिकारी आणि मी स्वतः खालच्या स्तरावर मुख्याध्यापक असतील, केंद्रप्रमुख असतील किंवा प्रशासन अधिकारी असतील, या सर्वांना काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याची सुरुवात पण झालेली आहे. सव्वीस तारखेला परवा दिवशी अंबरनाथ तालुक्यातील ज्या एकशे तीस शाळा आहेत, ज्या पूर्वेला आणि पश्चिमेला आहेत, त्या सर्व प्रकारच्या शाळा, मग ते पूर्व प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, प्राथमिक असतील, त्या सर्व शाळांच्या प्रमुखांची आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांची आणि शाळा प्रमुखांची, प्रतिनिधींची, मुख्याध्यापकांची मीटिंग सव्वीस तारखेला घेतलेली आहे. महात्मा गांधी या ठिकाणी घेतलेल्या शाळेमध्ये एकशे अठ्ठावीस मुख्याध्यापक आणि शाळा प्रतिनिधी, संस्थेचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्या सर्वांना सूचना दिलेल्या आहेत. शासनाकडून आलेलं जे आम्हाला सूचना होत्या, जे विहित नमुना होता, त्या नमुन्यामध्ये मग सी सी टी व्ही सुरू करायचे असतील किंवा विद्यार्थी सुरक्षा समिती स्थापन करायची असेल, विशाखा समिती स्थापन करायची असेल किंवा शालेय परिसरामध्ये किंवा शाळेमध्ये सगळीकडे सी सी टी व्ही ची उपलब्धता करून द्यायची असेल पुरेशा प्रमाणामध्ये, तर त्या सर्व आणि ते ॲक्टिव्ह ठेवलं पाहिजे. या संदर्भाने सर्व प्रकारच्या सूचना त्या अंबरनाथच्या एकशे अठ्ठावीस शाळांना आपण परवा दिवशी प्रशासन अधिकाऱ्यांच्या मार्फत मीटिंग घेऊन दिलेल्या आहेत. आता लवकरच कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत एकशे सत्तावीस, त्या शाळांची पण मीटिंग तिथल्या पूजा पाटील मॅडम म्हणून आहेत, त्यांनाही आपण ती मीटिंग घ्यायला आपण सूचना करतोय. जमलं तर तिथे मी पण तिथे उपस्थित राहीन. आणि या व्यतिरिक्त ज्या आपल्या जिल्हा परिषद कार्यक्षेत्रातल्या एकशे ऐंशी शाळा आहेत, ज्याच्यामध्ये अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित, सेल्फ फायनान्स सर्व प्रकारच्या शाळा आहेत, सर्व माध्यमाच्या शाळा आहेत, त्या सर्व एकशे ऐंशी शाळांची पण मीटिंग मी पुढील चार ते पाच दिवसामध्ये महात्मा गांधीच्या प्रशस्त हॉलमध्ये घेण्याचं निश्चित केलेलं आहे. जेणेकरून जी परवा घडलेली घटना होती बदलापूरची, तशा प्रकारची लैंगिक छळाबाबतची घटना किंवा विद्यार्थ्यांना असुरक्षितता कुठेही वाटू नये या संदर्भाने कोणती काळजी घ्यायची या संदर्भाने सविस्तर चर्चा करण्यासाठी आणि उपाययोजना करण्यासाठी आपण लवकरच मीटिंग घेणार आहोत. जी घडलेली घटना चुकीची होती, तर अशा प्रकारची चुकीच्या घटनेची पुनरावृत्ती भविष्यामध्ये कधीही घडू नये याबाबत शासन स्तरापासून खालच्या स्तरापर्यंत सर्वांनी काळजी घेतलेली आहे. सर्व शासनाने मान्यता दिलेल्या शाळांना ज्या काही शासनाचे नियम असतील त्या सर्व नियमांचं पालन त्यांना करणं बंधनकारक आहे आणि बंधनकारक राहील.
ते प बदलापूरला झालेल्या घटनेचा सर्वप्रथम मी व्यक्तिगत व संघटनेमार्फत निषेध करतो. आज जी आमची मीटिंग होती ते बी डी ओ ऑफिसर ना नायब तहसीलदार तथा गट शिक्षण अधिकारी यांच्या दरम्यान होती. यामध्ये आम्ही काही उपाययोजना त्यांना सांगण्यात आल्या की या या उपाययोजना राबवल्या तर अजून उत्तम प्रकारे मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सोडवण्यात येईल. त्याचबरोबर जे बेकायदेशीररित्या नर्सरी, ज्युनियर, सिनियर चालू आहेत त्याबद्दल सुद्धा त्यांनी विचारपूर्वक कारवाई करावी व शासनाला तसं कळवावी ही आमची प्रथम भूमिका आहे.
शासनाचे पोलीस असू देत, शिक्षणाधिकारी, नायब तहसीलदार यांच्या सं संदर्भामध्ये यांच्यासोबत आज मिटिंग झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मुलांचं संरक्षण हा एक मुद्दा त्याच्यामध्ये आलेला आहे. आमचं मत आहे की फक्त काही कमिट्या स्थापन करून या ठिकाणी मुलांचं संरक्षण होणार नाही, तर त्यासाठी काहीतरी टाइम बाउंड प्रोग्राम तुम्ही आखला पाहिजे, त्याची जबाबदारी निश्चित केली पाहिजे की ज्याच्यामुळे ह्या समस्या सोडवल्या जातील. आज आपण बघतात की अनेक शाळांमध्ये बाथरूम्स वगैरे हे अत्यंत अस्वच्छ आहेत, त्याच्यामुळे मुलांना बाहेर कुठेतरी आसरा शोधावा लागतो. त्याचप्रमाणे अनेक फ्लोअर असलेले शाळासुद्धा आहेत, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मावशी नाही आहे. आणि ह्या घटना ज्या वारंवार घडतायत याचं प्रमुख कारण आहे की शाळांनी जे काही नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर हे अनधिकृतपणे प्रत्येक शाळेमध्ये चाललेलं आहे, त्याला कुठल्याही प्रकारची परमिशन शासनाकडून मिळालेली नाही आहे. असं असताना सुद्धा ह्या सगळे जे काही लहान पालक आहेत यांची जबाबदारी शाळा अनधिकृतपणे आपल्या ठिकाणी चालवून एकंदरीत समाजावरती फार मोठा एक आघात होत आहे. तर आपण सगळ्यांनी समजलं पाहिजे की हा जो काही विषय हा फक्त शाळा अंतर्गत नाही आहे, शाळेच्या बाहेर सुद्धा अनेक टोळकी तिथे काम करत असतात. सिगरेट, तंबाखू वगैरे विकले जात आहेत, बिअर बार वगैरे शाळांच्या शंभर मीटरच्या आतमध्ये चालवले जात आहेत. नियम असा आहे की या शंभर मीटरच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचा बिअर बार, दारू किंवा तत्सम सिगारेट, तंबाखू, बिडी हे विकता येणार नाही. परंतु असं असताना सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी बघतो की तुम्हाला सर्रास ह्या गोष्टी दिसतील. ह्याच्यावरती सुद्धा काहीतरी उपाययोजना केली गेली पाहिजेत. त्याच वेळेला ह्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल. जसं मागच्या वेळेला अनेक वेळेला सरकार परिपत्रक काढतं, जी आर काढतं आणि शाळांवरती एकंदरीत कार्य सोपवतं, परंतु याची अंमलबजावणी होत नाही, त्याचा फॉलोअप घेतला जात नाही आणि त्याच्यामुळे वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. ह्याला जर तुम्हाला चांगल्या प्रकारे हँडल करायचं लागेल तर जबाबदारी तुम्हाला निश्चित करावी लागेल, त्याच्यासाठी कुणाला तरी जबाबदार धरावं लागेल आणि ह्याची पुन्हा पुन्हा या ठिकाणी मीटिंग्स वगैरे घेऊन त्याचा फॉलोअप घ्यावा लागेल. ही आमची संघटनेतर्फे मा मागणी आहे. आणि हे जर टाईम बाउंड वेळामध्ये झालं नाही तर पुढील एक महिना आम्ही हे बघू, नाहीतर पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी मोर्चा काढणार. या सगळ्या संदर्भामध्ये हे आम्ही शिक्षण युवा जनाधिकार संघटनेतर्फे या ठिकाणी जाहीर करतो.